लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपा नगरसेवक शरद मोरे यांच्या मारहाण प्रकरणात 12 जणांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर नाशिक रोड पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. माजी नगरसेवक पवन पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांना प्रभाग क्रमांक 18 मधून shivsena शिंदे गटानं उमेदवारी दिलेली होती. आशा पवार यांच्या विरोधामध्ये भाजपकडून शरद मोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र आजारी असतानाही मोरे यांनी प्रचार करत चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये आशा पवार यांचा पराभव केला. निवडून आल्यानंतर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास शरद मोरे हे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी घराबाहेर बसलेले होते. त्या दरम्यान त्यांना शुभेच्छा देण्याच्या बहाण्यानं हल्लेखोर तिथे आले आणि त्यांनी हातातील हत्यारानं मोरे यांच्यावर वार करत त्यांना दुखापत केली आहे. या सर्व घडलेल्या घटनेबाबत शरद मोरे यांनी माहिती दिली आहे.
2026च्या सार्वत्रिक निवडणुकींचा निकाल जाहीर झाला. प्रभाग क्रमांक 18 अ मधून अनुसूचित जाती प्रवर्गातून मी जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलो. निवडून आल्यानंतर अनेक माझे चाहते, आमचे कार्यकर्ते, गावकरी, ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी माझ्या निवासस्थानी येत होते. दोन व्यक्ती जे माझे विरोधक होते, त्यांची विरोधक होते आणि ते यापूर्वी पोलीस डिपार्टमेंटला वॉन्टेड आहेत, असे गुंड पवन पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांचा पराभव झाला. त्यांचा पराभव झाल्यामुळे त्यांच्यासोबत राहणारे त्यांचे पाळीव गुंड ते ह्या ठिकाणी आले. मला वाटलं कोणी कार्यकर्ते आले माझं अभिनंदन करण्यासाठी. मी हात पुढं करायला गेलो तर त्याने एकाने माझ्या तोंडात मारलं, म्हणून आम्ही त्यांना जाब विचारला. आणि ह्या ठिकाणी आमच्या घरच्या काही महिला मंडळी होते, काही मुलं होते, त्यांनी लगेच त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण झटापटीत ते पळून गेले. दोघांच्या कमरेला कट्टा होता.
यावेळी त्यांना भेटण्यासाठी आलेल्या भाजप आध्यात्मिक सेलचे तुषार भोसले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
प्रभाग क्रमांक 18 अ मधून श्रीयुत शरद चिंतामण मोरे सर हे आज भरघोस मतांनी जनतेच्या आशीर्वादाने निवडून आले आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये जनतेच्या आशीर्वादाने, जनतेच्या समर्थनाने निवडून आल्यानंतर या ठिकाणी मी ज्यावेळेला त्यांचं अभिनंदन करायला आलो त्यावेळेला मला हे माहिती पडलं की या ठिकाणी काही दोन गुंड येऊन त्यांनी मारहाण केली. त्यांच्याकडे पिस्तूल सुद्धा होती.
आणि एक सुसभ्य सुसंस्कृत व्यक्ती ज्याला जनतेचं समर्थन मिळतं, पण अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांची प्रकृती सुद्धा ठीक नाहीये. गेल्या 3 दिवसापूर्वी त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता, ते 3 दिवस इस्पितळात दाखल होते आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते जनतेमध्ये गेले, जनतेचा आशीर्वाद मागितला आणि जनतेने त्यांना तो दिला. पण लोकशाहीचा कौल मान्य न करता कुठेतरी आपली गुंड प्रवृत्ती आणि ठोकशाही दाखवायची अशा माध्यमातून हा 2 गुंडांनी प्रयत्न केला.
पराभूत झाल्याच्या रागातून पवन पवारच्या गटाकडून मोरे यांच्यावर हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप आहे. दरम्यान या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी करत असून पोलिसांनी अटक केलेल्या 4 जणांबरोबरच बंटी काळे, किरण गाटोळे, शुभम आदमाणे, भुऱ्या खेडकर, प्रशांत सदाफळे, पवन पवार, विशाल पवार यांच्यावर दरोडा, जीवे मारण्याचा प्रयत्न, खंडणीची मागणी या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.